नमस्कार मंडळी, महालक्ष्मी किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. मी आज यखनी पुलाव बनवत आहे. कुकरमध्ये दोन पळी तेल घातले आणि एक उभा कांदा चिरलेला परतून त्यामध्ये दोन हिरवी वेलची, एक मोठी वेलची, तमालपत्र, दालचिनीचे दोन तीन तुकडे, मिरी चार ते पाच, लवंग सात ते आठ घालून चांगले परतून घेतले. मी मटण स्वच्छ धुवून यामध्ये टाकलेले आहे. एक चमचा मीठ टाकलेले आहे आणि चांगले परतून घेतलेले आहे. आता मी बडीशेप पावडर एक चमचा, धना पावडर एक चमचा, जिरा पावडर एक चमचा टाकून चांगले परतून घेतले आहे. त्यानंतर त्यामध्ये पाणी घालून कुकरच्या चार ते पाच शिट्ट्या काढली. चार ते पाच शिट्ट्यांमध्ये मटण छान शिजते. आता आपल्याला यखनी पुलाव बनवायचा आहे. मटण शिजवलेल्या स्टॉकपासून कुकरमध्ये दोन पळी तेल आणि तीन पळी तूप घातले. एक स्टार फूल, एक मोठी वेलची, एक छोटी वेलची, पाच ते सहा लवंगा, चार ते पाच दालचिनीचे तुकडे, काळी मिरी पाच सहा, दोन तमालपत्रिका घालून चांगले परतून घेतले. एक मोठा कांदा उभा चिरलेला टाकून चांगले परतून घेतले. सात ते आठ लसूण पाकळ्या, एक इंच आलं यांची पेस्ट करून त्यामध्ये मी टाकले आहे आणि चांगले परतून घेतले. एक चमचा बडीशेप टाकले आहे. जिरा पावडर एक चमचा टाकून शिजवलेले मटणाचे पीस मी त्यामध्ये टाकलेले आहे. मटण शिजवताना मी टाकलेला खडा मसाला सगळा काढून टाकलेला आहे. त्यामध्ये अर्धी वाटी दही घातले आहे आणि चांगले परतून घेतले आहे. मी अख्खा दावत तांदूळ आणि कोलम तुकडा हे दोन्ही मिक्स करून घातले आहे यामध्ये आणि चांगले परतून घेतले आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये तांदूळ घालू शकता. ज्या वाटीने मी तांदूळ घेतले त्याच वाटीने मी तीन वाटी तांदळाला चार ते साडेचार वाटी मटण स्टॉक घातले आहे. तुम्हाला भात मऊसर हवा असला तर तुम्ही अजून त्यामध्ये मटण स्टॉक घालू शकता. एक चमचा बिर्याणी मसाला घातलेला आहे आणि दोन शिट्ट्या कुकरच्या काढलेल्या आहेत. अप्रतिम चवीचा आपला यखनी पुलाव तयार आहे.